एसपी फाउंडेशन तर्फे व्हॉलीबॉल टीमचे सत्कार इंडो नेपाळ न्यूज इंटरनॅशनल चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस मध्ये आयोजित आंतरराष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेत भारताला सिल्वर मेडल मिळवून देणारे भारतीय खेळाडू टीमचे कॅप्टन शुभम जाधव व त्यांची सहकारी टीमचा एस पी फाउंडेशन तर्फे यांचा सत्कार करण्यात आला गुरुवार अकरा जानेवारी रोजी सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या एस पी फाउंडेशनच्या वतीने फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर पवार शिवानी मानकर यांच्या प्रमुख उपस्थितीत फाउंडेशनच्या स्वयंसेवक व मान्यवरांच्या उपस्थितीत

इच्छा एस पी फाउंडेशन व्यक्त करतो आणि त्यांना येणाऱ्या भावी वाटचालीसाठी काहीही सपोर्टची गरज असेल तर एस पी फाउंडेशन कायम त्यांच्या पाठीशी राहील यावेळी डॉक्टर रोहिदास पवार फाउंडेशनचे स्वयंसेवक सलोनी पवार तेजस मोहिते लकी पवार रोहित पिल्लई व इतर मान्यवर उपस्थित होते नमस्कार आज या ठिकाणी इंडो नेपाळ न्यूज इंटरनॅशनल व्हॉलीबॉल चॅम्पियनशिप सिल्वर मेडल मिळवलेल्या नाशिक येथील खेळाडूंचा सत्कार सर्वत्र होत आहे उद्या माननीय प्रधानमंत्री भारत श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्तेसुद्धा स सर्व टीमचा सत्कार होणार आहे त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी एस पी फाउंडेशन नाशिक यांच्या वतीनं सदर खेळाडूंचा सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे तर ही एक खेळाडूंच्या विजयाची एक आनंदाची गोष्ट आहे आणि अशाच प्रकारे सर्व खेळाडूंना स सत्कार करून त्यांच्या भावी वाटचाली शुभेच्छा सा, सा, देण्यासाठी हा उपक्रम राबवला जात आहे यातून सर्व खेळाडूंना आणि भा भावी पिढीतील खेळाडूंना उत्तेजन मिळावे आणि जास्तीत जास्त सिल्वरच्या पुढच्या आणखीन गोल्ड मेडल आणि इतर चॅम्पियनशिप त्यांनी स्पर्धा जिंकावी आणि भारताचं तसं आपल्या शहराचं नाशिकचं नाव उज्ज्वल करावं यासाठी मी सर्व खेळाडूंना भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो धन्यवाद माळी आम्ही नेपाल युथ गेम काउन्सिलिंग इंटरनॅशनल चॅम्पियनशिप खेळायला गेलो होतो तर त्याची सुरुवात आम्ही इथं डिस्ट्रिक्ट श्रमिक नगर सातपूर येथे आमची डिस्ट्रिक्ट मॅचेस झाल्या तिथे आम्ही प्रथम क्रमांक मिळवला व त्यानंतर आमच्या स्टेटच्या मॅचेस श्रीरामपूर येथे झाल्या तेथे आम्ही प्र प्रथम क्रमांक मिळवला त्यानंतर नॅशनल व इंटरनॅशनल या मॅचेस आमच्या नेपाळला झाल्या तिथे नॅशनलमध्ये आम्ही प्रथम क्रमांक मिळून गोल्ड मेडल प्राप्त केले व त्यानंतर इंटरनॅशनलच्या मॅचेसला आम्ही द्वितीय क्रमांक मिळवला तिथे आम्हाला समोर ऑस्ट्रेलिया चीन आणि नेपाळ या तीन टीमा होत्या त्यात पहिली मॅच आमची ऑस्ट्रेलियासोबत लागली त्यात आम्ही सहजपणे ऑस्ट्रेलिया हरून तिथं आम्ही विजय प्राप्त केला त्यानंतर आम्ही चीनसोबत लढाऊ घेतला त्यामध्ये चीन आम्हाला थोडं टफ देत होत तरी आम्ही चीनला मागे टाकून आम्ही तिथंही विजय प्राप्त केला परंतु नेपाळ ही टीम खूप टफ असल्यामुळे आम्ही त्यांना हारू नाही शकलो तिथे आम्ही हारलो त्यामुळे आम्हाला द्वितीय क्रमांक मिळाला आणि भारतासाठी आम्ही सिल्वर मेडल आणले